पुढच्या चार आठवड्यामध्ये संपूर्ण देशामध्ये पाऊस कसा असेल याचंही वितरण दिलं आठवड्याचं संबंधित. तर जर का बघितलं तर बघितलं तर ते चित्र थोडंसं आपल्याला पॉझिटिव्ह दिसतंय की पहिला आठवडा सप्टेंबरचा जो आहे त्याच्या मध्यावर्ती, मी आज सकाळी ट्विट पण केलं कदाचित त्याचं, तर मध्यावर्तीपासून कदाचित आपल्याला मध्य भारतामध्ये पावसाची शक्यता दिसून येते, रिवायवल दिसते आणि ते जवळजवळ पुढचे पंधरा दिवस म्हणजे जवळजवळ एक दोन आठवडा एक वीस एकवीसपर्यंत आपल्याला मध्य भारतामध्ये पाऊस दिसतो, ज्याच्यामध्ये maharashtra आहे. तर ते एक चित्र चांगलं आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की जी बंगालच्या उपसागरामधून येणारी कमी दबावाची क्षेत्र आहेत ती कदाचित एकामागोमाग एक येण्याची शक्यता आहे, त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. आणि अजून पण काही मान्सूनचे ड्रायव्हर असतात, म्हणजे ड्रायव्हर म्हणण्यापेक्षा ज्याच्यावरती मान्सून त्याच्यावरती अवलंबून असतो, त्याला आपण असं म्हणतो मिसो म्हणतो. तर त्या प्रकारचे काही जे ड्रायव्हर आहेत, जसं इंडियन ओशन डायपोल आहे जो आपण बऱ्याचदा ऐकलं असेल, तर तो काही दिवसापूर्वीच तो पॉझिटिव्ह झाला आहे आणि तो हिंद महासागरामध्ये आहे. तर तो आणि अजून पण काही ड्रायव्हर आहेत जे आपल्याला असं दर्शवत आहेत की राज्यामध्ये सर्वसाधारणतः एक चार पाच तारखेनंतर एक पंधरा दिवस पाऊस असण्याची चांगली शक्यता आहे. ते एक चांगलं चित्र आहे आणि त्यातला बराचसा पाऊस मराठवाड्यामध्ये दिसतो, हेही एक चित्र चांगलं असं.
आठ आठ सप्टेंबर नंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. डॉक्टर डॉक्टर होसाळीकर, हवामान हवामान विभाग प्रमुख. यंदाचा यंदाचा पावसाळा शेतकऱ्यांची परीक्षा बघत आहे. ऑगस्ट ऑगस्ट महिन्यात पावसाने दिलेला दिलेला आहे, त्यामुळे खरीप खरीपाचं पन्नास ते सत्तर टक्के नुकसान झालेलं आहे. पण जे काही जे काही पीक तगलंय ते तरी हातात येईल का याची चिंता आता शेतकऱ्यांना सतावते आहे. त्यामुळे आता त्यामुळे आता सप्टेंबर महिन्यात मान्सूनचा पाऊस आणि ऑक्टोबर पासून परतीचा पाऊस कसा राहील याकडे याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागून राहिलेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा असलेल्या पाऊस पाऊस पाणी विषयक महत्त्वाच्या मुद्द्यावर भारतीय हवामान शास्त्राचे विभागाचे प्रमुख प्रमुख डॉक्टर डॉक्टर कृष्णानंद होसाळीकर यांनी केलेली केलेली बातचीत. यंदा यंदा खरंच दुष्काळ आहे का? हवामान हवामान विभागाने मान्सून मान्सून हंगामाच्या सुरुवातीपासूनच यंदा पाऊसमान सरासरी एवढे असेल असं सांगितलं होतं. अल निनोचा देशातील पावसावर परिणाम होऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. पण देशात देशात मान्सून दाखल झाल्यानंतर बिपरजॉय चक्रीवादळामुळे मान्सूनची वाटचाल रखडली होती. जून महिन्यात महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस राहिला. जुलै जुलै महिन्यात चांगला पाऊस झाला. त्यामुळे त्यामुळे जून आणि जुलै महिन्यातील पावसाची सरासरी भरून निघाली. ऑगस्ट ऑगस्ट महिन्यात हवामान हवामान विभागाने असं असं आधी आधी जाहीर जाहीर केलं होतं, कारण कारण या काळात अल निनोची तीव्रता वाढण्याचा अंदाज होता. राज्यात राज्यात पुढील पाच ते सहा दिवस चांगला चांगला पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. मात्र मात्र सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात चांगला चांगला पाऊस पडू शकतो. सप्टेंबर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात शेतकऱ्यांना अपेक्षित पाऊस पाऊस पडेल पडेल का? हवामान हवामान विभाग दर गुरुवारी चार चार आठवड्यांचा अंदाज देत असतं.
ताज्या ताज्या अंदाजानुसार सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पाऊस कमीच कमीच राहील, पण पण आठ सप्टेंबर नंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः मध्य maharashtra आणि मराठवाड्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो. ऑगस्ट ऑगस्टच्या तुलनेत सप्टेंबरमध्ये चांगला चांगला राहील अशी अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना किमान किमान जिल्हा जिल्हानिहाय पावसाचा अंदाज पाहिजे असतो. हवामान हवामान विभाग सध्या सध्या सात सात दिवसांचा जिल्हानिहाय अंदाज देते. एक दोन दोन महिन्यांचा जिल्हानिहाय अंदाज का देत का देत नाही? तर तर हवामान हवामान विभाग सध्या सात दिवसांचा जिल्हानिहाय अंदाज देते, तर महिन्याचा अंदाज विभाग विभागनिहाय दिला जातो. याचं कारण कारण असं आहे की हवामान हवामान विभागाकडे जी यंत्रणा उपलब्ध आहे त्या माध्यमातून एक महिन्याचा जिल्हानिहाय अचूक अचूक अंदाज देणं शक्य नाही, पण सात सात दिवसांचा अंदाज अचूक देता येतो. जिल्हा जिल्हानिहाय अंदाज देण्यासाठी सध्या अनेक अनेक आव्हाने आहेत, पण पण हवामान हवामान विभागाकडून दर मंगळवारी आणि शुक्रवारी शुक्रवारी ब्लॉक ब्लॉक लेव्हलचाही अंदाज दिला जातो. शेतकऱ्यांनी तो नक्की पाहावा. आतापर्यंत आतापर्यंत पावसाचा खंड, अति पाऊस यामुळे पन्नास ते सत्तर टक्के खरीप हातचा गेलेला आहे. आता भिस्त रब्बीवर आहे. पुढील काळात काळात रब्बीसाठी पुरेसा पाऊस होईल का का असा प्रश्न प्रश्न विचारल्यावर मान्सूनवर अल निनोचा परिणाम होईल, पण I O D मान्सूनला पोषक ठरेल असं हवामान विभागाने सुरुवातीला सांगितलं होतं. पण हा पण हा I O D थोडा उशिरा उशिरा सक्रिय झालाय, त्यामुळे त्यामुळे ऑगस्ट महिन्यात पाऊस कमी पडला, पण पण आता हा I O D सक्रिय झाला आहे, त्यामुळे सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस पडू शकतो. ऑक्टोबर ऑक्टोबर महिन्यातही परतीचा पाऊस चांगला आधार देण्याची शक्यता आहे. मागील मागील काही वर्षांमध्ये आपल्याकडे परतीचा पाऊस चांगला झालेला आहे, पण यंदाचा पावसाळा थोडा वेगळा वेगळा आहे. त्यामुळे त्यामुळे रब्बी पिकांचा देखील वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. सिंचनाच्या पद्धती बदलण्याची गरज आहे. यंदा यंदा शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचनावर जोर द्यावा लागणार आहे. सरसकट पाणी पाणी सोडलं तर संकट हे अधिक वाढेल. त्यामुळे त्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबर ऑक्टोबर महिन्यात जो पाऊस पडेल आणि पाणी साठे तयार होतील त्याचा काटेकोर आणि कार्यक्षम वापर करणं गरजेचं आहे असं देखील होसाळीकरांनी सांगितलं आहे.